अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पितृपक्षामध्ये देवीचा टाक घ्यायला चालेल का? पितृपक्षामध्ये आपण घटस्थापना आता होणार आहे 22 तारखेपासून, मग त्याची देवीची तयारी करायला चालेल का? आपण देवीचा टाक आहे तो घेतल्यास चालेल का? याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पितृपक्षामध्ये आपण आपल्या देवीची जे खूप जणांच्या घरामध्ये देवीचा टाक असेल तो खराब झाला असेल, देवीचा टाक खराब झाला असेल, कोणाकोणाला नवीन घ्यायचा असेल, यंत्र तंत्र याच्या नादी न लागता सिद्धकुंजिका यंत्र असेल, हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, ते न घेता आपल्या देवघरामध्ये आपण आपली कुलदेवता बघायला पाहिजे. नवरात्र कशासाठी बसवतो आपण? नवरात्र असेच 9 दिवस बसवायचे असते का? देवी आई अगोदर आता निद्रा अवस्थेमध्ये असते. मग खूप जण कसं होतं की हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, आणि मूळ गोष्टी ज्या आहेत, मूळ गोष्टी कोणती आहे? आपल्या देवघरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक तो महत्वाचा आहे, तो जातो बाजूला. खूप जणांचे घर बघितले मी, खूप जणांनी वास्तू व्हिजिटसाठी बोलवलं, हे बघितलं, त्यांच्या घरी एवढे मोठे मोठे यंत्र आहे, 11,000चे 15,000चे, पण घरामध्ये देवीचा टाक नाही, शांतता कसं का लागेल? घर शांत होणार नाही आणि घर शांत होणार नाही मग त्याचा उपयोग काय? म्हणून पूर्वीच्या काळापासून प्रत्येकाच्या घरामध्ये देवीचा टाक असेल, खंडोबाचा टाक असेल, तेच महत्वाचं आहे. बाळकृष्ण असेल, गणपती असेल, शंख असेल, घंटी असेल, यंत्रतंत्र पहिले कधीच नव्हते. मला सांगा कोणी कमेंट करून मला अवश्य सांगा, यंत्रतंत्र पहिले होते का? आपला यंत्रतंत्राला विरोध नाही, विरोध त्या गोष्टीचा आहे की ते यंत्र घेऊन खूप जण म्हणता मग पैसे येतील, हे येतील, असं काहीच नाही. असे पैसे किंवा हे अशा गोष्टी येत नसतात, लक्षात ठेवा. या पितृपंधरवड्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जर देवीचा टाक नसेल तर देवीचा टाक घ्यावा. प्रत्येकाने घरामध्ये दोन दोन देवीचे टाक नसावे, मूर्ती आणि देवीचा टाक सोबत नसावा. प्रत्येकाने नवरात्रीमध्ये आपण सेवा करायला पाहिजे. दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, नवार्ण मंत्र जप असेल, खूप जणाला उपवास असतो. यावेळेस नवरात्री 10 दिवसाची आलेली आहे.
आणि ह्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये कुंकुमार्चन असेल, हे कुंकुमार्चन आता देवी आपण घटी बसवली, मग कुंकुमार्चन कशावर करायचं? कुंकुमार्चन तुम्ही सुपारीवर करू शकता, सुपारीवर करू शकता. कुंकुमार्चन सुपारीवर करावं किंवा मग आपण कुंकुमार्चन असेल ते सुपारीवर केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही विषय नाही. खूप पहिल्यापासून आहे ना, खूप जणांना आपली कुलदेवताच माहित नसते. आपण आईची सेवा सोडून मावशीची सेवा करत असतो. म्हणून सगळ्यांनी आपली पहिले कुलदेवता समजून घ्या. आता नवरात्र काही दिवसात येऊन आलेले आहे. प्रत्येकाने खूप जण कसं करता, काही ठिकाणी मोठ्या घरी जर बसत असेल देवी, मग आपल्या घरी काहीच करत नाही, तसं नाहीये. आपण पण अखंड दिवा असेल, सेवा असेल, ते आपण करायला पाहिजे. देवीचा टाक साधा चांदीचा साधा जरी घेतला चालतो, खंडोबाचा टाक पण साधा घेतला तरी चालतो. यंत्रतंत्राच्या मागे लागू नका. देवी आईला तुम्ही जितके दुर्गा सप्तशती रोज वाचणार, दुर्गा सप्तशती असेल, नवार्ण मंत्र जप असेल, सिद्ध कुंजिका स्तोत्र असेल, ही सेवा हीच देवी आईला आवडते, बाकी गोष्टी नाही हो, माझ्या तर मते नाहीच. यंत्रतंत्रामध्ये अडकून फायदा नाहीये. खूप जण म्हणतात मग हे यंत्र घ्या मग तुमचं भरभराट होईल, असं काही नसतं. सेवा जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीलाच त्याचं फळ भेटत असतं. आता एखादं मीठ आहे, मीठ त्याचा गुणधर्म सोडतच नाही, तर किती चांगल्या पानात धुवा, कोणत्या पानात काही करा तुम्ही, मीठ तर मीठ आहे, तसं असतं. म्हणून आपण ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याचं समर्थन करायचं नाही. आपण आपली सेवा आपल्या देवघरामध्ये व्यर्थ गोष्टी ठेवायच्या नाही. देवघर म्हणजे म्युझियम हे नाही की कोणत्या गोष्टी आणा देवघरात ठेवा, कोणत्या गोष्टी आणायच्या देवघरात ठेवायच्या, असं नाही. खूप ठिकाणी आता आपण देवघरामध्ये बघतो हत्ती असेल, पूर्ण प्राणी संग्रहालय झाले काही काही देवघर, हत्ती असेल, वाघ असेल, उंट असेल, सगळं देवघरामध्ये, आणि देव नाही. तसं नका करू. आपण जेव्हा देवघरामध्ये आपली कुलदेवता आणि कुलदेवता हे दोन मुख्य देवता आहेत, आणि काही काही जणांचे काही काही <coughs> परंपरा आहेत, तुमच्या परंपरा वेगवेगळ्या असतात. काही काहींच्या घरामध्ये 5 टाक असतात, 5, काही काहींच्या घरामध्ये 2 टाक असतात. आपली परंपरा जी आहे त्याच परंपरेप्रमाणे आपण <clears throat> टाक ठेवायचे.
आपल्या परंपरेप्रमाणे आपण देवीचे टाक असेल ते ठेवायचे. देवीच्या टाकाचा आपण अभिषेक करायला पाहिजे. नुसतं ठेवायचे म्हणून ठेवायचे नाही. खूप जण काय करतात, देवीचे टाक ठेवून देतात. त्याचा अभिषेक कधी करायचा? अभिषेक असेल तो दर पौर्णिमेला, दर मंगळवारी, दर शुक्रवारी देवीचा अभिषेक करायचा. श्रीसुक्त, पुरुषसुक्त किंवा नवार्ण मंत्र म्हणून आपण अभिषेक करू शकतो. आणि अभिषेक केल्यानंतर ते जे तीर्थ असेल ते सगळ्यांनी प्यायचं. वर्षातून एकदा देवी मूळ स्थानावर, मूळ घटावर भेट घ्यायला जायचं. माहूरची देवी असेल, सप्तशृंगीची देवी असेल, कोल्हापूरची देवी असेल, तुळजापूरची देवी असेल, आपल्या घरचा देवीचा टाक तो आपण मूळ गडावर घेऊन जायचा, तिथं मान सन्मान करायचा, तिथं 11 अलंकार व्हायचे. 11 अलंकारामध्ये हार, वेणी, फणी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, खेळणा पाळणा, 5 फळं, विरोधे, जोडवे, हे सगळं, साडी चोळी हे प्रत्येक वर्षी आपण घेऊन जायचं. नुसतं देवी घरामध्ये ठेवून फायदा नाही. खूप जण असे की त्यांच्या घरामध्ये लग्न असेल, कार्य असेल, जॉब असेल, बाळ होत नाही. त्याचं कारण हेच आहे की कुलदेवतेचा मान सन्मान न करणे. वर्षातून तुमच्या घरात लग्न कार्य होत नाही, लग्न जमतं मध्येच होत नाही, फिसकतं, तिसऱ्या व्यक्तीमुळे लग्न मोडतं, होत नाही. अशांनी तर प्रत्येक वर्षी देवीचा टाक तिथे घेऊन जायचा, तिथे अभिषेक करावा आणि घरी आल्यानंतर एक सवाष्ण कुमारिका जीव घालायची आणि देवीचा मान सन्मान प्रत्येक वर्षी करायला पाहिजे. तुम्ही देवीचा मान सन्मान असेल, पितरांची सेवा असेल, गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायण एवढी जर सेवा तुम्ही जर केली, तुमचे कोणतेही काम असेल, तुमच्या कोणत्याही समस्या आहे ना, ते राहणार नाही. लक्षात ठेवा, नाही राहणार. मुख्य मुख्य काय असते, मुख्य मुख्य समस्या कोणती असते? लग्न, बाळ न होणं, जॉब न भेटणं, मन शांती, घरामध्ये वादविवाद, भांडणं, दारूचा प्रॉब्लेम, हे सगळ्या ज्या गोष्टी आहे, हे पितृदोष, परत कुलदेवतेचा मान सन्मान न करणं, हे पण महत्वाचं आहे. म्हणून आपण प्रत्येकाने आपली कुलदेवता समजून घ्या. आपली कुलदेवता कोणती आहे ती एकदा समजून घ्या प्रत्येकाने. आपल्या रिलेटिव्हना विचारा, यांना विचारून आपली कुलदेवता समजून घ्या, आपलं देवघर देवारा समजून घ्या. नवरात्रीच्या अगोदर देवीचा टाक आणून घ्या. कोणाच्या घरात नसेल देवीचा टाक आणून घ्या. देवीच्या घरात मूर्ती नाही ठेवायची, देवीचा टाक ठेवायचा. मूर्ती पाण्यामध्ये याच्यामध्ये विसर्जन करून टाकायची. देवीचा टाक अखंड असतो, मूर्ती पोकळ असते.
देवीचा टाक घेतल्यानंतर घरी आल्यानंतर काय करायचं? सगळ्यात अगोदर श्रीसूक्त, पुरुषसूक्त वाचायचं, अभिषेक करायचा, दूध, पाणी, पंचामृत. आणि अभिषेक केल्यानंतर जो देवीचा टाक आहे तो आपल्या देवघरामध्ये स्थानापन्न करायचं. देवीच्या टाकाला धूप असेल, दीप असेल ते ओवाळायचं. अशा पद्धतीने प्रत्येकाने देवीचा टाक प्रत्येकाने आणावा. यंत्र तंत्र धनलक्ष्मी कुंचन याच्या नादी लागू नका. आपापली सेवा करावी हीच सगळ्यांना विनंती आहे. देवीच्या बद्दलचे आपल्या मनात काही प्रश्न असेल त्याचे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येकाने कमेंट करून अवश्य सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.